नमस्कार मंडळी, जय shivray. माझे अनुभव या आपल्या youtube चॅनेलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. chhava चित्रपट निघाला आणि छत्रपती sambhaji महाराजांच्या विषयी, त्याचबरोबर त्यांचा स्पर्श ज्या ऐतिहासिक वास्तूंना लाभला, त्यांचा सहवास ज्या ऐतिहासिक व्यक्तींना लाभला, त्या लोकांच्या विषयी, त्या वास्तूंविषयी आपल्याला कुतूहल निर्माण होते. तर आज असाच मी ज्या मातेमुळं sambhajiraje घडले त्या मातेच्या स्मारकाला भेट द्यायला या kapurhol या purandar किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या गावात मी आलोय आणि आज आपण जाणून घेणार आहोत dharau माता ज्या संभाजीराजांच्या दूध आई होत्या त्यांची सविस्तर माहिती आणि त्यांचं हे स्मारक. kapurhol ग्रामपंचायतीच्या समोरच हे सुंदर असं स्मारक आहे आणि वाडा आहे. आपण प्रवेश करतानाच भव्य असे दोन बुरुज लागतात आणि त्यामध्ये असणारा दरवाजा खूप आकर्षक आणि मनमोहक आहे.
वाड्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर समोरच हनुमानरायांची सुंदर अशी मूर्ती स्थानापन्न आहे.
स्मारक परिसर आहे तो दोन हजार नऊपर्यंत असाच अस्ताव्यस्त पडून होता. दोन हजार नऊ साली या dharau गाडे पाटील यांच्या घराण्यातील त्यांच्या वंशजांनी प्रयत्न केले आणि हा आता सुंदर असा या ठिकाणी वाडा आणि स्मारक हे तयार केलं आहे. नियोजित त्यांचं उद्दिष्ट जे आहे ते या ठिकाणी sambhaji maharaj आणि dharau माता यांचा एक आकर्षक असं शिल्प तयार करण्याचा त्यांचा मानस आहे. तर तो लवकरच त्यांचा पूर्ण होईल. भारतामध्ये देवानं दोन मातांनाच असं दान दिलं की त्या त्या व्यक्तीच्या माता नसूनही शेवटपर्यंत त्या आपल्या मुलांसोबत राहिल्या आणि मुलांना आपलं स्तनपान केलं. त्यामध्ये पहिली माता म्हणजे माता यशोदा, जिनं कृष्णाचा सांभाळ केला, आणि दुसरी माता म्हणजे dharau माता. तर या dharau गाडे पाटील या देखील अशाच यशोदे मातेप्रमाणेच ज्यांनी छत्रपती sambhaji महाराजांचा अत्यंत सुंदररित्या त्यांना त्यांनी सांभाळलं. या दुधाचा महिमा किती आहे की अत्यंत शौर्यवान, अत्यंत कार्यकुशल, उत्तम संघटक, उत्तम सेनानी असे हे गुण कदाचित saibai राणीसाहेब, shivaji maharaj, shahaji maharaj यांचे तर आलेच आहेत, परंतु नकळत का होईना यामध्ये dharau मातेचा वाटा आहे हे आपल्याला कबूलच करावं लागेल. चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी छत्रपती sambhaji महाराजांचा जन्म हा purandar किल्ल्यावर झाला आणि त्याच काळामध्ये त्यांच्या मातोश्री saibai राणीसाहेब या आजारी होत्या, त्यामुळे त्यांचं दोन वर्षातच निधन झालं. सोळाशे एकोणसाठमध्ये saibai राणीसाहेबांचा मृत्यू झाला आणि sambhajiraje पोरके झाले. त्यांच्या दुधाची तजवीज करण्यासाठी jijau मासाहेब यांनी या purandar किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या kapurhol या गावातील गाडे पाटील यांच्या ज्या dharau मासाहेब होत्या त्यांची परवानगी मागितली आणि शंभूराजांना त्यांच्या हवाली केलं. तर त्या काळामध्ये त्यांनी आपल्या मुलाप्रमाणेच या शंभूराजांचा सांभाळ केला.
या मोकळ्या जागेतून पुढे गेल्यानंतर जुन्या वाड्याचे काही शिल्लक असलेले अवशेष पाहायला मिळतात.
dharau मासाहेबांना दोन मुलं होती, एक रायाजी आणि दुसरा अंतोजी. तर या रायाजी आणि अंतोजी यांची देखील shivaji महाराजांनी खूप अशी काळजी घेतलेली दिसते. त्यामधील रायाजींना राजगड किल्ल्यावर आणि अंतोजींना पन्हाळा किल्ल्यावरती नोकरीस ठेवलं. त्यासोबत वार्षिक सव्वीस होन धाराऊंना त्यांनी देव केलेले होते. सन सोळाशे एकोणनव्वद साली छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वरी पकडले गेले, त्याचवेळी या dharau माता या येसुबाईंसोबत रायगडावरती होत्या. तिथून जो राजकबिला पुढे औरंगजेबाने कैद केलं त्यावेळेस या राजपरिवारासोबत त्या कदाचित असाव्यात अशा ह्या आपल्या स्वराज्यावरती थोर उपकार असणाऱ्या dharau माता.
समोर dharau मासाहेब आणि sambhaji maharaj यांची सुंदर अशी प्रतिमा विराजमान असल्याचे आपण पाहू शकतो.
हे स्मारक आहे ते पुण्यापासून अडतीस किलोमीटर अंतरावर, तर सासवड या तालुक्याच्या ठिकाणापासून एकवीस किलोमीटर अंतरावर आहे आणि pune बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरतीच आहे. नॅशनल हायवेवरती उतरला की लगेच हे स्मारक आहे. तर तुम्ही आवर्जून या स्मारकाला भेट द्या आणि या ठिकाणी येऊन त्यांचं दर्शन घ्या. आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी थांबवतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन आणि ऐतिहासिक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय shivray, जय शंभूराज.